नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत स्वागत आहे. मी आज बेसनाच्या थापी वड्या बनवणार आहे. त्यासाठी हा लसूण घेतलेला आहे, हे थोडं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि थोडंसं आलं पण कांद्यामध्ये भाजण्यासाठी टाकलं होतं. आणि बेसनाच्या थापून बेसन हाटून मी आज वड्या करणार आहे. त्यासाठी हे वाटण वाटण्यासाठी घेतलेलं आहे आमटीसाठी. हा लसूण डबल घेतलेला आहे कारण बेसनासाठी पण लसूण लागत आहे. आमटी बनवण्यासाठी हे पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता चांगला परतवल्यानंतर आपण हे जे वाटण केलेलं आहे ते वाटण तेलामध्ये टाकून घेणार आहे. ते वाटण चांगलं परतून घ्यायचं. ते वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. ते वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतत आलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हे मसाले काढून घेतलेले आहेत, ते मसाले टाकणार आहे. मसाले सुद्धा चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाले सुद्धा चांगले तेल सुटेपर्यंत परतत आलेले आहे. मी हा घरगुती पद्धतीने येसूर बनवलेला आहे, तो येसूर सुद्धा मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. येसूर टाकल्यानंतर सुद्धा चांगलं थोडंसं असं परतून घ्यायचं. हे मी वाटण्यासाठी पाणी काढलं होतं, ते मी पाणी याच्यामध्ये ओतणार आहे. आणि आता हे मसाले चांगले या पाण्यामध्ये शिजून घेणार आहे. मसाले चांगले पाण्यामध्ये शिजवून घेतल्यानंतर भाजीला चांगली टेस्ट येते. आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे भाजीमध्ये.
परवा दिवशी जायला लागेल. जायचं.
आता माझं हे वाटण चांगलं परतलेलं आहे. मी आता याच्यामध्ये पाणी ओतणार आहे.
बोलायचं आहे.
मी याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. पाणी ओतल्यानंतर ह्याला छान अशी एक उकळी येऊन द्यायची. त्याच्यानंतर आपण ज्या बेसन वड्या बनवणार आहेत ते त्याच्यामध्ये सोडायच्या. आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी ओतून घ्यायचं. अशा पद्धतीने उकळून माझी आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. तर मी आता बेसन हाटण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता मी मोहरी टाकलेली आहे, मस्त असं जिरं टाकलेलं आहे.
कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता चांगला कडकडून द्यायचा. त्याच्यानंतर हा लसूण मी बारीक करून घेतलेला आहे. लसूण पण टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. हे चांगलं असं हलवून घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकणार आहे. हळद टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आणि मीठ टाकायचं आणि थोडं तिखट टाकायचं आणि थोडं तिखट टाकायचं आणि पाणी टाकायचं, हलवून घ्यायचं. मी चांगले एक मिसळलं गेलं. मीठ आणि एक बाजू पाणी होतं त्याच्यामध्ये एक ग्लास पीठ एवढ्या प्रमाणात पीठ घ्यायचं आणि ते बेसन करून घ्यायचं. असं माझ्या पाणी उकळी आलेलं आहे. मी आता थोडक्यात बारीक करून उकळून छान करणार आहे आणि थोडं थोडं बेसन चांगला हटणार आहे. चांगलं करावं लागतं, त्याच्यामुळे गाठ होत नाही. बस. असं बेसन एकत्रित गोळा करून त्याच्यावर छान असं झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं वाफ द्यायची बेसनाला. अशा पद्धतीने मी कढईमधले बेसन ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि वड्या थापलेल्या आहेत. ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं आणि हे थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर थोडी कापून घेतलेली आहे. याच्यावर मी आता थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर टाकणार आहे. अशा माझ्या थापीव बेसन वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला या माझ्या बेसन वड्या आणि आमटी कशी वाटत आहे हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान अशा बेसनवड्या झालेल्या आहेत. बेसनवड्या खायला या जरूर.